दोनशे सत्तेचाळीस मोहर राखीव विधानसभा मतदारसंघाच्या शेतकऱ्याशी निगडीत असणारे अनेक प्रश्न मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती वेळोवेळी टाकले निवेदनं दिली शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मान्य रामदासभाई कदम शिवसेनेचे म्हणजे जीवाभावाचे मित्र व शिवसेना विधिमंडळ पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले या राज्याचे रोजगार व फलोत्पादन मंत्री तथा संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय संदीपन मामा भुमरे या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय महाजन साहेब यांच्या माध्यमातून मोहोळ मतदारसंघातील प्रचंड अशी रस्त्याची गरज होती मी गेले वर्ष दोन वर्ष दीड वर्ष दोन वर्ष झालं मोहळमध्ये फिरत असताना शेतकरी रस्ता आणि पाणी मागायचा आणि मग या मतदारसंघामध्ये बाकीचे प्रश्न नंतर पहिला रस्ता द्या पाणी द्या आणि मग ह्या सर्व गोष्टी घेऊन मान्य मुख्यमंत्र्यांकडे गेलो गेल्या तीन महिन्यापूर्वी मुख्यमंत्री महोदयाच्या सूचनेनुसार मान्य संदीपान भुमरे यांनी मला सहा कोटी रुपयाचा निधी दिला काही लोकवर्गणीतून या मोहळ मतदारसंघातले पंधरा ते वीस रस्ते आम्ही स्वतः तयार केले पण तो रस्त्याची वाढती संख्या लक्षात घेता व या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री लोकनेते अनाथांचा नाथ एकनाथ हे या मोहळ मतदारसंघासाठी धावून आले आणि मग मोहोळ मतदारसंघासाठी मी मागणी केल्याप्रमाणे जवळजवळ साठ रस्त्याला माननीय मुख्यमंत्री महोदयांनीच्या सूचनेनुसार मामा भुमरे व गिरीश महाजन या दोन्ही मंत्री महोदयाच्या खात्यातून व सोलापूर जिल्हाचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदा पाटील यांनी जिल्हा नियोजन मंडळातून असा एकूण मला या मोहोळ मतदारसंघासाठी दहा कोटी चोवीस लाख रुपयाचा निधी दिला तो निधी पानंद रस्त्यासाठी चार कोटी चौतीस लाख रुपये पानंद रस्ता पंच्याण्णव झिरो पाच ह्या हेडखाली दोन कोटी रुपये पंच्याऐंशी पंधरा पानंद रस्ता याच्यासाठी ग ग्रामीण भागातली खडीकरणाची कामं पर किलोमीटर वीस लाखाप्रमाणे दोन कोटी चाळीस लाख रुपये मंजूर केले विकास मंत्री गिरीश साहेबांनी मागणी भरपूर केली होती पण निधीची अव कमी कमतरता असल्या कारणानं पुढील वेळेला तुझा विचार करतो म्हणून आत्ता मला त्यांनी पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर केला पण जिल्हा नियोजन मंडळाकडून एक कोटी रुपयाचा निधी मला या मोहळ मतदारसंघासाठी मिळाला असा एकूण दहा कोटी चोवीस लाख रुपयाचा निधी व गेल्या दोन महिन्यापूर्वी आणलेला सहा कोटी रुपयाचा निधी असा जवळजवळ साडेसोळा कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम आमदार भरत भरतभूषण गोगावले संदीपन मामा भुमरे आणि गिरीश भाऊ महाजन गेली चौतीस वर्ष शिवसेनेमध्ये काम करत असताना माझ्यासारख्या एक साध्या शिवसैनिक आला मी काय ग्रामपंचायत सदस्य नाही जिल्हा परिषदेचा मेंबर नाही मी काय आमदार नाही मी खासदार नाही परंतु सर्वसामान्य शिवसैनिक या मोहळ मतदारसंघातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन शासन दरबारी ज्यावेळी मी भांडत होतो त्यावेळेला मला एकंदरीत मी केलेल्या चौतीस वर्षाच्या कामाचा लेखाजोखा हे मान्य मुख्यमंत्री महोदयांना आणि रामदासभाई कदमसाहेबांना माहीत होता त्याच्यामुळे त्यांनी माझ्या मागणीनुसार मला निधीची कमतरता पडू दिली नाही आणि आज जवळजवळ सोळा ते सतरा कोटी रुपयाचा निधी हा या मोहळ माघासाठी आणला हा जो निधी आणला ह्या निधी आणण्याच्या पाठीमागचा उद्देश हा होता की गेले कित्येक वर्ष झालं ह्या गावामध्ये इथल्या राजकीय व्यवस्थेनं जाणीवपूर्वक दादागिरी दडपशाही तानाशाही आणि मग या लोकांना जिरीला आणायचं की कारण यांची मतं आम्हाला पडत नाहीत हे मतं विरोधकाला पडत आहेत मग या लोकांची करा लोका रस्ते करायचे नाहीत हे लोक खड्ड्यातनं रस्ता रस्त्यातनं खड्ड्यातनं आले जीवन मारण्याची यातना भोगत होते अशी जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस गावामधून सतत तिन्ही निवडणुकीमध्ये हे विद्यमान जी ज्यांची मोहोळ मतदारसंघावरती हुकूमत सत्ता आहे त्या लोकांनी ह्या चाळीस पन्नास गावात जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं होतं आणि नेमकं हेच कारण मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनात आणलं की साहेब आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि मग आपण ह्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण नाही केल्या तर मग कधी पूर्ण करणार आहोत मुख्यमंत्र्यांनी सकारात्मकता दर्शवली आणि जवळजवळ आज आपल्याला सोळा ते सतरा कोट रुपये ही जिथं कामच झाली नाहीत गेल्या पन्नासच्या साठ वर्षामध्ये अशा गावामध्ये हा निधी दिला एक प्रकारे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम मान्य मुख्यमंत्री महोदयांनी केलं आणि मी मुख्यमंत्री महोदयांचे मान्य गिरीश महाभाऊ महाजन साहेबांचे मान्य माझे जीवाभावाचे मित्र भरत शेठ गोगाले साहेबांचे आणि आदरणीय माझे राजकीय गुरु ज्यांच्या सुवासद मी गेली चौतीस वर्ष काढले ते आदरणीय रामदासभाई कदम सतत मला मोहळला निधी मिळावा म्हणून प्रत्येक मंत्र्याकडं मुख्यमंत्र्याकडं स्वतःच्या लेटर हॅडवर निधीची मागणी करून माझ्यासाठी निधी द्या म्हणून बांधतात आणि मी आज आनंदाची गोष्ट सांगतो की हा आज सोळा कोटी रुपयाचा निधी आणला परंतु ही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतरनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकड बसून राहिलेला बराचसा अनुशेष हा मी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भरून काढण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे यशवंत माने यांनी देखील हजारो कोटी रुपयांची निधी आणल्याचं वारंवार बोलून जात आता कसं आहे की विद्यमान आमदारांनी निधी आणला असं ते म्हणतात त्यांच्या फेसबुक अकाउंटवरनं त्यांच्या इंस्टाग्रामवरनं काही फोटो प्रसारित झालेले आहेत परंतु या मतदारसंघामध्ये मी फिरत असताना दहा ते पंधरा ग्रामपंचायतीचे ठराव माझ्याकडे आले आणि त्यांनी ते दे माझ्या नावाने ठराव केलेले आहेत ते मी ठराव जपून ठेवलेले आहेत हे ठराव मान्य मुख्यमंत्री महोदयाचे निदर्शनास मी आणले की राजकारणामध्ये लबाड बोलण्यालासुद्धा एक मर्यादा असते परंतु लबाड एवढं बोलायचं की त्या गावामध्ये जाऊन त्या गावाच्या रस्त्याची उद्घाटन करायची समाज मंदिराची उद्घाटनं करायची तिथल्या मंदिराच्या शुचोभीकरणाची उद्घाटनं करायची स्वतःच्या फेसबुकवरनं फोटो टाकायचे मग वडाळ्याचे काकासाठी असतील किंवा आनगरचे तानाशाही असेल यांच्या समेतचे फोटो काढून मोहोळच्या पंढरपूरच्या सतरा गावातला आणि उत्तर सोलापूरच्या चोवीस गावातल्या जनतेला मूर्ख बनवण्याचं काम हे विद्यमान आमदार आणि त्यांच्याबरोबर असणारी मालकशाही यांनी केलं याचे अनेक उदाहरण मी तुम्हाला देऊ शकतो उदाहरणार्थ रानमचले उदाहरणार्थ नरखेड गटातली काही गावं उदाहरणार्थ उत्तर सोलापुरातली काही गावं उदाहरणार्थ मोहो तालुक्यातली काही गावं उद्घाटन झाली नरखेडमध्ये तर एका रस्त्याचं पाच वेळा उद्घाटन झालं पाचही वेळेचे फोटो मी तुम्हाला देतो परंतु रस्ता झाला नाही ज्यावेळेला तिथे ॲक्सिडेंट झाला आणि तिथल्या पाच शिवसैनिकाला मदत करण्यासाठी मी गेलो तर प्रत्येक शिवसैनिकाला मी पन्नास हजाराची मदत केली त्यामुळे येताना त्या नरखेडच्या बसस्टॉपवर काही शेतकरी मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब आमच्या रस्त्याचं पाच वेळा उद्घाटन झालं परंतु रस्ता झाला नाही आम्ही पाच बोकडं कापली लोकाला खाऊ घातलं पुढाऱ्यांना तरी आमचा रस्ता झाला नाही शेवटी त्या शेतकऱ्यांचा रस्ता आम्ही लोकवर्ग नेतून मी स्वतः माझ्या सहकारी मित्रांकडून लोकवर्गणी गोळा करून जवळजवळ तीन किलोमीटरचा रस्ता पूर्ण करून दिला मला तुम्ही सांगा ज्या ज्या रस्त्याची पाच पाच वेळा उद्घाटनं होतात तो रस्ता केला जात नाही त्या रस्त्यासाठी राजू खऱ्याला स्ववर्गणी काढून सहकारी मित्रांकडनं वर्गणी काढून तो तीन किलोमीटरचा रस्ता करावा लागला मग खर, काय खरं काय खोटं हे मोहोळची जनता जाणून आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की मोहोळची जनता सुधा सुजान आहे या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तानाशाही हुकुमशाही दादागिरी प्रवृत्तीचा बिमोड करून माझ्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मोहळची जनता नक्कीच संधी देईल याबद्दल मला पूर्ण खात्री आहे रमेश कदम यांची सुद्धा काल मोहोळ तालुक्यामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आपण निवडणूक लढवणार असल्याचं सांगितले गेले मोहळ विधानसभेत आता ते निवडणूक लढवतील त्या तर भारतात लोकशाही आहे आणि लोकशाहीप्रमाणे सगळ्यांनाच निवडणूक लढण्याचा अधिकार आहे पण ज्यावेळी ते निवडून गेले होते ते विधानसभेत न जातात ते तुरगात जाऊन बसले होते त्यामुळे पाच वर्षामध्ये काही विकास झाला नाही आणि आठ वर्षानंतर ते सुटून आले आणि सुटून आल्यानंतरनं ते एकदा आले आणि त्याच्यानंतरनं तुम्ही म्हणता त्याप्रमाणे काल एकदा ते आली आता इथं मोहोळ मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामध्ये शिक्षण असेल आरोग्य असेल रस्ता असल पाणी असेल या प्रत्येक प्रश्नावरती राजू खरे हा ग्राउंड रूटला सर्वसामान्य माणसात मिसळून काम करतो आहे माझी पत्नी सौ तृप्ती खरे या महिलामध्ये जाऊन काम आहेत माझा लहान भाऊ विजय खरे हा ग्रामीण भागात फिरून काम करतो आहे आज माझा पूर्ण परिवार माझे सर्व सहकारी मित्र माझी पक्ष ही सगळी आज लोकांच्या कामासाठी झगडत आहेत लोकांचे प्रश्न प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहेत मग कदम तर जेलमध्ये आठ वर्ष होते सुटून येऊन सहा महिने झाले मग आता निवडणूक त्यांना लढायचं असेल तर घोडार मैदान लांब कुठं आहे मैदानात कळेल आपली तर ता लढाई तानाशाही हुकुमशाही आणि जुलमी राजवट अनगर करायची जी आहे त्या राजवटीच्या विरोधात माझी निवडणूक आहे त्याच्यामुळे बाकी असे कुणी जरी उभारले तर मला काही फरक पडणार नाही लोक काम करणाऱ्याला निवडून देतील याबद्दल मला खात्री आहे राजेंद्र पाटील यांची विरोधी